मी एका गरीब घरचा विद्यार्थी आहे. माझे मज माझे वडील अ, मजुरीचं काम करतात आणि माझं शिक्षण करतात. मला त्यांचं नाव मोठं करायचं आहे, आपल्या कालिकानगरचं नाव मोठं करायचं आहे आणि नक्कीच दिल्लीत सुद्धा शिर्डीचं नाव मोठं करायचं आहे. एवढे मी.
सगळ्यांचे आशीर्वाद आहे. आमचे कालिकानगर नेहमी लोक वेगळ्या नजरेने त्या कालिकानगरकडे बघतात, पण मी नेहमी लोकांना सांगतो, मुळातच ते तसं नाही, तर असे होणार मुलं सुद्धा या कालिकानगरमध्ये आहेत. तर इथून पुढं मी विनंती करतो की कालिकानगर एक चांगलं एक उपनगर आहे आणि त्याच्यातनं एखादा मुलगा I S I P S होणार आहे, हे जर तुमच्या लक्षात आलं तर पुढं कालिकानगरचं नाव तुम्ही वेगळ्या
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या श्री साईबाबा कनिष्ठ महाविद्यालयात सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता बारावीमध्ये चिरंजीव हर्षल ज्ञानेश्वर मेश्राम या विद्यार्थ्याने उत्तम गुण मिळवत वि- महाविद्यालयात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके यांनी त्यांच्या घरी जात शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार केला. यावेळी बोलताना अभय शेळके यांनी हर्षलचं विशेष कौतुक करत शिर्डीतील कालिकानगर भागाचा काही गोष्टींमुळे चुकीचा प्रचार झाला होता, मात्र आज हर्षल सारख्या उदयोन्मुख तरुणांची थेट M P S C U P S C परीक्षा देत I A S अधिकारी बनण्याकडे होणारी वाटचाल मनाला समाधान देणारी असून हर्षल माझ्या वॉर्डातील मुलगा आहे म्हणून नाही, तर शिर्डीतील कोणीही गुणवंत विद्यार्थी पुढे जात असेल तर आम्हाला त्याचं अभिमान असल्याचं सांगत यापुढील काळात कोणतीही मदत लागल्यास हर्षलच्या पाठीशी खंबीर उभा राहील असं आश्वासन देत त्यास पुढील शिक्षणासाठी अभय शेळके यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शाहरुख पठाण, मोहसिन शेख, अजय सदाफळ, मुन्नाभाई सय्यद, तुषार सुबंध मित्रपरिवार उपस्थित होता.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील पाचशे रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सर्व बिलांवर तब्बल पन्नास टक्के सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता: नगर मनमाड रोड, पाचशे रूम समोर, शिर्डी.
हा वार्डातला नसून हा आपलाच मुलगा आहे आणि शिर्डी शहरात कुणी पण या कुठल्याही मुलांना किंवा मुलींना असे चांगले गुण मिळवले तर निश्चित शिर्डीकरांना अभि अभिमानाची गोष्ट असते. आज या मुलानं हर्षलने, त्याचे वडील ज्ञानेश्वर यांनी खरं तर यांचं जर बॅकग्राऊंड बघितलं तर हे चंद्रपूर शहरातून आलेले पंधरा वर्षापूर्वी आणि ते इलेक्ट्रिशियन किंवा प्लंबिंग असे कामं करत करत त्यांनी त्याचं शिक्षण केलं. आणि मुळातच हर्षलने सुद्धा कॉलेजला किंवा शाळेत जाताना सुट्टी ज्यावेळेस असते त्यावेळेस त्याच्या वडिलांना त्यांनी मदतच केली प्लंबिंग आणि इलेक्ट्रिशियनच्या सगळ्या कामामध्ये. आणि अशात आता साईबाबा कॉलेजमध्ये बारावीत आर्ट्सला त्यांनी जी काही फील्ड निवडली होती त्या त्यामध्ये बारावीला ह्यावेळेस त्याला कॉलेजमध्ये पंच्याऐंशी टक्के मार्क्स पडले आणि तो प्रथम आलेला आहे. त्याचं उद्दिष्ट आणि ध्येय U U P S C वगैरे देण्याच्या बाबत आहे आणि मी त्याला आश्वासन दिलंय, त्याच्या वडिलांना पण सांगितलं, माझे सगळे मित्रपरिवार या ठिकाणी आहेत, सर आहेत, की त्याला कुठंही गरज भासली यू पी एस सी देण्याच्या बाबत, त्याला अभ्यास करण्याच्या बाबत काही आर्थिक गोष्ट असेल तर ह्या शहरातला मुलगा जर I S I P S होणार असेल तर निश्चित आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि आमचा माझा मुलगा म्हणूनच त्याला त्या ठिकाणी मी मदत करणार आहे, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि त्याला खूप साऱ्या शुभेच्छा, बाबांचे आशीर्वाद आहे, सगळ्यांचे आशीर्वाद आहे. आमच्या कालिकानगर नेहमी लोक वेगळ्या नजरेने त्या कालिकानगरकडे बघतात, पण मी नेहमी लोकांना सांगतो की ह्या कालिकानगरचं प्रतिनिधित्व मी बऱ्याच दिवसापासून करतोय. इथं राहणारा प्रत्येक घरातला व्यक्तीला मी ओळखतो. ती जी काय बदनामीची लोक एक कालिकानगरबद्दल बघतात, मुळातच ते तसं नाही, तर असे होणार मुलं सुद्धा या कालिकानगरमध्ये आहेत. तर इथून पुढं मी विनंती करतो की कालिकानगर एक चांगलं एक उपनगर आहे आणि त्याच्यातनं एखादा मुलगा I S I P S होणार आहे हे जर तुमच्या लक्षात आलं तर पुढं कालिकानगरचं नाव तुम्ही वेगळ्या दृष्टिकोनातनं त्या कालिकानगरकडे बघणार अशी मला खात्री आहे.
अ, खरं तर अ, यांनी अ, सर्व सकाळीच अ, माझा सत्कार झाला आणि आता ब- भैयांनी माझा सत्कार केला तर म्हणजे एक मला प्रेरणा मिळते. मला जे यू पी एस सी करायची आहे त्यासाठी खूप आत्मविश्वास लागतो आणि जर अ, दर दैनंदिन आत्मविश्वास पाहिजे असेल तर असे सत्कार हे आपल्याला प्रेरणा देत असतात आणि मला यातून खूप प्रेरणा मिळते की मी करू शकतो. मी एका गरीब घरचा विद्यार्थी आहे. माझे मज माझे वडील अ, मजुरीचं काम करतात आणि माझं शिक्षण करतात. मला त्यांचं नाव मोठं करायचं आहे, आपल्या कालिकानगरचं नाव मोठं करायचं आहे आणि नक्कीच दिल्लीत सुद्धा शिर्डीचं नाव मोठं करायचं आहे. एवढे मी प्रयत्न नक्कीच करेन. अ, आ- आजपर्यंत खूप आख्यायिकी होती की कालिकानगर म्हटल्यावर कोणी इथं यायला सुद्धा घाबरत होता, पण आम्हाला दाखवून द्यायचं की कालिकानगरमध्ये सुद्धा असे लोक आहेत की जे अ, भरपूर म्हणजे काही करू शकतात आणि अ, कालिकानगरचं तसंच शिर्डीचं नाव सुद्धा अ, महाराष्ट्रात, देशात अ, गाजवू शकतात. भैयांनी वेळात वेळ काढून अ, माझ्या घरी आले व माझा सत्कार केला, यातून मला खूप प्रेरणा मिळाली आहे. अ, या प्रेरणेतूनच मी अ, माझं जे ध्येय आहे यू पी एस सी ते मी नक्कीच पूर्ण करेल आणि परत एकदा सर्वांचे मी अ, भरपूर आभार मानतो. अ, भैयांचे खूप खूप आभार.
अ, धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.